Hi guys, welcome to Shaurya's channel. आणि शौर्य अ, सावळ्या हरी ऐकूया तरी हे जे गीत आहे ते बडबडत असतो आणि मग आज सहज मला विचार आला की आपण शौर्यच्या ह्यावरती एक व्हिडिओ काढूयात. तर शौर्य, तू रेडी आहेस? रेडी? Okay okay. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. पुढे काय शौर्य? रखुमाई म्हणते फुगवून गाल. भक्तांच्या तालावर यांचा हो ताल, भक्तांच्या तालावर यांचा हो ताल. काय ठेवलंय त्या भक्तांच्या घरी? काय ठेवलंय या भक्तांच्या घरी? उठसुट घुसायला, उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. पुढे, ही कोण मेली जनी कबनी? ही कोण मेली? तिची कशी केली तुम्ही? हा, तिची कशी केली तुम्ही वेणी फणी? दळण कांडण करून गेला, दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला, बाई बाई लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो कोण मेला तुको भवानी, तो कोण मेला तुको भवानी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी. एवढ्यासाठी काय हा एवढ्यासाठी काय विमान धाडायचा, एवढ्यासाठी काय विमान धाडायचं, फुकट फुकट एवढ्यासाठी काय विमान धाडायचं, फुकट बसायला, बाई बाई फुकट बसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली बर रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. Thank you.
Thank you. Bye.
Bye.